ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयाच मानव म्हणावे का? होय होय, मी सावित्री बोलते. खंडोजी नेवसेंची मुलगी, ज्योतिबा फुलेंची पत्नी आणि माय बापाची लाडकी. मी नऊ वर्षाची झाली आणि फुले घराण्यात आली. फुले घराण्यात आली आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. माझे धनी, ज्यांना मी शेटजी म्हणायचे, त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. माझा हा हात असा थरथर थरथर कापत होता. या थरथरणाऱ्या हाताला शेटजींनीच आधार दिला. या थरथरणाऱ्या हाताला शेटजींनी पकडलं आणि पाटीवर लिहायला सुरुवात केली. या थरथरणाऱ्या हाताला शेटजींनी पकडलं आणि ह्यो हात शेटजींनी कधीच सोडला नाही. मी पहिला शब्द शिकले तो शेटजी. शेटजींनी मला शिकवलं, लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. शेटजींनी मला कधी शाळेत तर कधी झाडाखाली नेऊन शिकवलं. एकदाची शेटजींची साऊ शिकलीच, लिहायला शिकली, वाचायला शिकली, शेटजींसारख्या बुका वाचायला शिकली आणि शेटजींसारखाच मोठा विचार करायला शिकली. पण बाई शिकली म्हणून लोक कपाळावर आट्या पाडत होते. बाई शिकली म्हणून लोक नाव बोट ठेवत होते. मग मग तो कसोट्याचा दिवस उजळला. अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यात भिड्यांच्या वाड्यात आम्ही मुलींची पहिली शाळा सुरू केली. तेव्हा पुणे हादरली. अनर्थ झाला, अनर्थ झाला असा आरडाओरडा करू लागली. पण शेटजी शेटजी मुलांच्या घरी जात होते, त्यांच्या माईबापांना समजावत होते. पण शब्दांच्या आळ्या होऊन त्या नवऱ्यांच्या जेवणात पडतात असं म्हणणाऱ्या त्या सनातनी लोकांना हे पटणाऱ्यातलं नव्हतं. शिक्षकांना वाईट टाकण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. आमच्या विरुद्ध वेगवेगळे डाव रचले जात होते. जर शाळेत शिक्षकच नसतील तर शाळा चालणार कशा? शेटजी विचारात पडले. तेव्हा मी शेटजींना म्हणाले, शेटजी कसला विचार करता एवढा, मी आहे ना, मी शिकवीन मुलींना. तेव्हा मी मन घट्ट केलं आणि टाकलं पहिलं पाऊल. तेव्हा मी रस्त्याने जाताना रस्त्याने जाताना लोक माझ्याकडे टकामका टकामका बघायची, काय बाय बोलायची. आय बाई, ज्योतिबा फुलेंची पत्नी नव्ह तू, डोईवर पदर अशी तुरुतुरु तुरुतुरु कुठं निघाली म्हणायची. अशी लोक मागणं बोलत होती, चालत होती आणि माझी पावलं शाळेच्या दिशेने पळत होती. शाळेत गेल्यावर त्या मुलींचे चेहरे पाहिल्यावर माझ्या मनात हिंमत आली. मुली पाटीवर पेन्सिलने लिहित होत्या, जणू त्या स्त्री जातीचं भवितव्यच लिहितात बघा. मी मनात म्हटलं, आज या मुली अशा शिकतील, आज या मुली अशा शिकतील, पुढे एवढं मोठं काम करतील, एवढं मोठं काम करतील की समाजात स्त्री जातीचा दर्जाच वाढवून ठेवतील. मी शाळेत जाताना कोणी मला दगड मारायचा, कोणी चिखल मारायचा, कोणी टोमणी मारायचा, तर कोणी फिदी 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 हसायचा. एक दिवस एक दिवस तर एक माणूस माझ्या पुढ्यातच येऊन उभा राहिला आणि मला म्हणतो कसा, माग फिरायचं, माग फिरायचं, बाईच्या जातीला एवढं धाडस बरं नव्ह, माग फिरायचं. मनात म्हटलं माग फिरायचं, नाहीतर तुझी आबरू शाबूत ठेवायचं नाही, माग फिरायचं. मनात म्हटलं का रे भावांनो, तुमचा सर्व काही बाईच्या आबरूवरच येऊन थांबतो का? तेव्हा असा उचलला हात आणि दिले ठेवून एक त्याच्या थोबाडात. बाईच्या जातीला एवढं कणखर असावंच लागतं. तेव्हापासून माझा सर्वांवर वचक बसायला लागला. दिवसामागून दिवस गेले, अंधारात एवढा उजेड झाला की बघता बघता चार वर्षात आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या आणि त्या तगावल्या सुद्धा. पुढे स्त्री बालहत्या प्रतिबंधक गृहाचे काम, अनाथाश्रमाचे काम, सनातनचा विरोध, बाईला घरातून बाहेर न पडू देणे, या सर्वांवर विरोध केला. कारण आनंद होता तो आया बाया शिकत होत्या याचा. म्हणून म्हणते, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त खचले. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना शिकू द्या, कारण शिक्षणानेच मनुष्यत्व येते आणि पशुत्व हटते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.